हा का गाव हिंडलो बा, भूक लागली हिंडू हिंडू. ओ भूक लागली मरणाची. अं, नुसते अजून बी भाकरी थापते म्हणलं. ए ए, हाडळ का आता काय कुठं गेल्या का काय तुझ्या? आता अजून बी भाकरीच थापते, बारा वाजले तरी बी. बोलतोय तुला मी. ए
काय झाले सकाळ सकाळ किरकिर करायला? हा
कुत्रे भुकल्यात गावात. काय झालंय? भूक लागली, चल लवकर मला ते जेवायला.
कुत्रे भुकणारच तुम्हाला.
आणि तुझा काय रोड रोलर मध्ये जन्म झालता काय रे? इतके सुलो कमून आहेस तू. हा
सकाळपासून किती वेळा खाल्ले?
तेच म्हणलं काय रोलर मध्ये जन्म झाला काय?
हा त्यात अजून इतके स्लो आहे.
डोगो डोगो डोगो. चार वाजता उठलीस तू, अजून भाकरी सुद्धा नाही केला. किती वाजल्यात?
वाजले असतील आठ नऊ.
हा ना,
हम्म नंतर कुठे गेलं?
हा उलटाने तोंड हा नाही पाहिजे तुझं. मला पाच मिनिटात जेवण पाहिजे, नाही तर मग सांगितलं नाही म्हणशील बघ. बघू नको तुझे डोळं वाटरा करून नाही हो, कांडच करेन तुझं. नुसतं डोळं वाटरायला द्यायला पाहिजे. लवकर आण. ए यार आली का? आपट मोड, तुझ्या बापाने दिलंय हुंड्यात मोड.
किती जर खायला दिलं तर ह्या बाबाचं नाक खात बोकडं नांग लाकडावानी आहे.
हा राकेश घुसलाय माझ्या अंगात.
काम सांगितलेलं बरं तुमच्या लक्षात राहत नाही.
आणि तुला काय पुंजा आणली काय देवाऱ्यावर हळद कुकू लावून?
तुम्ही पण जरा काम लक्षात ठेवा, बायको काय सांगते ते.
काय म्हणली तू? काय म्हणली? काय म्हणली तू? काय म्हणली? आ-
तुम्हाला येत नाही उगाच ते मध्ये मध्ये नका करू ते भाकरीला सारखा.
हो, भूक लागली म्हणून सांगत होते शंभर बाऱ्या यात उलथाने फिरवी ती.
ते भाकर भाजायची मला.
हम्म.
नका मध्ये मध्ये करू सतरा वेळा उगाच.
मग काय करू? हा
जे सांगितलंय ते करा.
काय करू? पाया पडू?
हाय का मी बोलायचे ते कसे हाणून घेता तुम्ही पुढचे पुढचे सारखं सारखं? हा
सवय, सवयचे परिणाम.
हा हो, तुमची सवय कधी जाणार आहे ती?
हम्म, कड दाताड कड.
पुजली पुजली ना माझ्या पाचवीला ती सवय.
फसवलं मला
कोणी फसवलं?
तुझ्या आई बापाने, कोणी फसवलंय? मी हे पोरगी लय कामाची म्हणला. अयो
उपाशी बसता काय घरात मग? मी हाय म्हणून तर अन्न खाताय तुम्ही.
अरे जेवतो ना, चार वाजता उठायचं आणि बारा वाजता भाकरी थापितेस.
आज उशीर झालाय, फक्त आजच उशीर झालाय.
हा हा, असं असं म्हणून म्हणूनच आज चार वर्ष झालेत. आहो
काय पण म्हणा,
हा, काय खावा ते बी कळ नाही. हा, आपट आपट मार.
ती जरा कापून द्या की मला भाजी बनवायची.
अगं बाय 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 बाय, काय करू? खलास करीन, लवकर ये तिकडं.
मी नाही जेवायला वाढणार, काय करणार आहे? उठल्यापासून
म्हणलं शंभर बाऱ्या. हा दातार काढीन तेवढी बिन लाजावणी.
चार वर्षात ना आज उशीर झालाय स्वयंपाकाला, तर एवढं बोंबलाय लागले तुम्ही.
भूक लागली मला, लवकर आण बघ.
जेवण आणत नसते मी, तसं अंगावर यायचं नाही, चौदरून सांगते माझ्या सांगते, जेवण आणत नसते.
काय नसते अजून परत बोल.
हा
काय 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 जेवण आणत नसते?
हा, मी जे सांगितले ते
तुझा आई बाप बहीण भाऊ सगळं खानदान जरी आलं तरी द्यावं लागणार आहे, कळलं का? नवरा म्हणतात, काय म्हणतात?
नवऱ्यानं पण त्या ह्यानं राहायला पाहिजे ना.
हा आता भोगड नाही हिंडत गावात लागले मला सांगायला.
काय करता, कामच तेवढं आहे आपल्याला.
लवकर उरक बघ, मरायचं नसलं तर.
हम्म. तुम्हीच लक्षात ठेवा, मला जर घरातून बाहेर काढलं किंवा काय केलं तर तुमचं अवघड होणार आहे, माझं नाही अवघड होणार आहे. लवकर उरक, मला नका दाब देत जाऊ तसले.
वाट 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 सारखं बिघडलेल्या गिरणीचा पटा असल्यावनी.
कशाला मग बिघडायला गिरणीचा पट्टा करायचा, घरात आणायचा?
आणि मला काय माहिती तू पारच असा तुटून पडलेला आहेस म्हणून.
हा, तुम्हाला तेव्हा लय भारी वाटलं की करायला.
बिगर आखलीचा कांदा आहे.
तुमचं अवगुण आता तुम्ही दाखवून दिले तर आधी नाही दिसलं.
नीट बोल बर का दुर्गे.
काय म्हणा, मी नाही माझी काय चाल सोडणार, कारण तुम्ही हायच तसं करतायच.
चाल नाही सोडणार म्हणजे खानदानावरच गेलीस काय तू?
हा, मग मी माझ्याच खानदानावर जाणार आहे ना.
हा
आपलं म्हणलं का सगळं ध्यानात ठेवायचं बायकोनं. बायकोनं काय सांगितलं का कानाच्या वरनं जातंय काय?
मग घेता येईल ना साडी तुला? हा काय उद्या सकाळ काय का काय तवा आजच कळतंय मला तुझ्या भांड्यातून.
मग आधी म्हणलं असतं काय बिघडलं असतं का साडी घ्यायची ती?
नाही नाही कळलं. हा
काय झालं मग आधी म्हणाला साडी घेतो तुला?
हा. लगेच आधळ आपट बापाने दिलेले भांडे.
माझ्याच बापाने दिले म्हणून आपटते मी.
हा बघा आता
तुमच्या बापाचं असतं तर
शंभर रुपये डझनावरचे आणले त्यांना लागली शायनिंग मारायला. आहे का एक तरी परत नीट? तुझ्या तुझ्या तोंडावणी सगळ्या खरपटल्या ना सगळ्या.
त्यातच खायला भेटतंय. हा हा त्यातच जेवायचंय तुम्हाला, म्हणून तर हे पोट भरतंय.
हा अ, सारखं सतरा बाऱ्या सतरा बाऱ्या मार तरी कवर खाते काय ना मशिवणी का आतडे का काय? हा
तुम्हाला जेवायचंय ना,
मग आण चल पाटकुनी.
हाताने घेऊन खायचं, मी नसतं जेवण देत.
काय दलिंदर खानदानाचे. हा
तीन तीन म्हणजे खानदान काढत जाऊ नको काय पड तिथं.
अहो दाजी, हे काय करताय?
साक्षात दंडवत
अगं हे काय?
बाई कोमल तू कधी आली?
आत्ताच आले अगं ताई.
कशी आहेस? बरे का?
हो.
चल चल पटकन, चल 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 थांब, पाणी पाणी देते तुला.
माझे अरे माझे राहिले नाही तो तो
दमून आला असेल ग बाई लेकरू माझं. धर धर, सरक ना बाजूला काय मध्ये मध्ये तीन तीनदा. पी पाणी पी, हळू पिया. हा म्हणजे ठसका लागल.
हम्म.
बरा झाला का प्रवास?
हो दाजी.
माझी तर भूकच गेली भाऊ.
धरा पाणी.
अगं राहू दे ना, ठेव तिथं. चल तो बस ना, बस बस. कसे तू? बस.
बरी आहे अगं ताई मी.
बर आहे ना?
मी बी हा हे काय बसलोय ना, हे काय बसलो ना.
तुम्हाला तिथं नाही बसायला सांगितलं, उठावर पटकन तिथं.
हो मेवणे बाई, तुम्ही इकडून बसा, मी तिकडून बसतो. या सरका.
ए बस ग तू इकडे. एक तर ते दमून आले लेकरू कधीच्या काळात काय नाही. इकडे काय सारखं सारखं.
जा बरा झाला का प्रवास?
हा.
मला फोन केला असता तर आलो नसतो गाडी घेऊन आपल्या न्यायला.
जाऊ दे ना, तू बस ना आली ना, तुला दादानं सोडलं ना?
हम्म?
हो.
हा मग अजून काय चाललंय सांग ना अजून, म्हणजे कसं चाललंय अजून? म्हणजे
बरं चाललंय. तुझं सांग कसं चाललंय कसं नाही?
आ नाही नाही घरी नाही, तो गेलाय गावाला.
बिचारा तर ना.
हा.
बर जाऊ दे. आई दादा कसे आहेत?
सगळे बरे.
कसे येत
पप्पा कसे आहेत?
सगळे बरे.
बोलते ना, विचारते ना मी.
मी काय करत होतो? मी बी विचारतोयच ना.
मध्ये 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 काय सारखं सारखं.
हाय का बघ, ते हसायला लागली पोरगी बघ.
अगं हसू नको ग, हे आमचं ना प्रेम आहे आमच्या दोघांचं, म्हणजे रोजच चाललंय की असं.
हा ना, हक हक दिसलं का हक?
अगं लय बोलत होता तुझा दाजी. हा हा बघ ना, म्हणजे किती प्रेमानं बसलेत ते.
हाय ना? बर. हो.
हा थोडं बघ आरशात. मग
काय चाललं काय नाही तुझं?
काय नाही बघ बाई माणूस.
लय लय चांगलं, लय लय भारी,
लय भारी.
खतरनाक, काहीच कमी नाही.
हा, काहीच कमी नाही ना?
तुम्हाला बोलले का कोणी?
हा हा मी विचारित होतं, मला नाही विचारलं.
नाही विचारलं ना ग दोघाला.
तुम्ही मी बोलते ना तुला.
हा सरक माग, मला विचारलंय हाय का नाही? मला विचारलंय का नाही?
नाही, दोघाला पण विचारलं मी.
अगं तू का म्हणून बहिणीची बाजू सोडून मेहण्याची बाजू घेते?
नाही अगं, काय होतंय दाजी, तसलं काय करताय?
फुसकरा
फेफरे येते तिथं.
पेपर
बायको अशी जळालेली बघितली ना, तिकडे फेफरे येतात.
करपली ती.
होय ग ताई, काय बोलते ते असं?
जाऊ दे किती सटकलेला मेंदू आहे ती. तो जाऊ दे, आपलं आपलं चालू दे.
दे मग भाकर सटाकलेला मी दे मग भाकर.
म्हणजे आता कॉलेजचं काय चाललंय तुझं?
सगळं व्यवस्थित चाललंय.
व्यवस्थित आहे ना?
हा,
कॉलेजला जाता
बर मग. आणि आई म्हणले होते मध्ये पाहुणे येणार आहेत बघायला, काय झालं ते?
येणार आहेत ना, तुला बोलून घेऊ की तुला आणि दाजीला.
हा बोलले का कोण आपल्याला? हा का म्हणून दात काढता उगाच ते येड्या ह्या ह्याच्यावानी?
येडा काय नाही, येडा दिसतोय दिसतोय का?
नाही, शाने चांगलेत की ग, शाने तर वेळ.
अरे तुला अक्कल नाही बघ, किती हुशार आहेत बारीक असून. मला तर वाटतंय
तुम्ही जेवण करा, जेवण वाढते पटकन कामाला निघायचं तुम्ही.
कुठं मी आणि कामाला आणि आज आणि हाड तिकडं मी कामाला जातो.
हा हा का
हे हे पोटात दुखत आहे
एवढ्या उशीर तर मला मारायला जोर आलत की तुम्हाला. आता कुठून दुखायला लागले नेमकं? दुखते कुठं?
इथं तिथं
हा बाई कोमल
किडनी.
हा,
सोड, चल तू तू जरा आराम कर.
चल चल तू आराम कर, आपण दोघं आराम करू, तू स्वयंपाक कर.
दमली तू, दमली तू.
तो
काय ते मध्ये मध्ये करतय काय की माणूस हसाव का रडाव तुमच्यावर. ए चल ग कोमल, तू आराम कर ना बाजूला तिकडं.
चल हो किती खोली चल. हो का असं अयो हो का असं बघ ना गाडी कशी
बस कोमल बस, तू थकले, ह्या माणसाची नको नादी लागू.
आणि पटकन येते ते घर लाव.
काय व दाजी,
आ तुला
आओ ऐका ना, भा भाजीला आणायचं, चला ना तुम्ही बाहेर, तुम्ही चला ना.
नको हकसात ते जाऊ नको मग ती लाईट आली आली.
आओ अहो तसं नाही, ती एकतर दमून आली, ती भूक लागली असेल तिला काय तर खायला.
मग ते चल तुला डोकं चोपून देऊ.
आओ म्हणजे
नाही मच्छर राहते, अगरबत्ती लावली अगरबत्ती.
हा ना, अग मच्छर मच्छर. चला ना. आओ
तुझा तू हो पुढं, मी आलो.
भाजीला काय ते आणत नाही की काय?
हा तेच ना, काय खायचं ग तुला?
का नाही काय खायचं तुला?
हा विचार
काही पण आणत.
येड्या बाबळ्याचा
विचारते ना मी, मी आहे ना.
येड्या बाबळ्याचा पाला खाते शिजून असली.
बघ दाजी काय चारते
अरे लय भारी भाजी
अगं ती सवय सवय आमची.
हाय ना?
तुला काय खायचं सांग ना, कोणती भाजी खायची?
कोणती पण भाजी करत मला.
चिकन.
हा,
हा चला चला.
हा तू असं तू काय कर, मी सांगतो नाण्याला, नाण्याकडं पैसे देईन त्याला लावा आणायला.
हम्म. तुम्ही कशाला आहे, कशाला आहे तुम्ही?
हम्म? हो चक्कर यायला लागली बरं.
उतर खाली, चल चल.
अगं ऐक ना, तू ना <clears throat> जास्त नको मनावर घेऊ. ती
अयो
काय होतंय दाजी? ओ दाजी,
घाम आला.
काय होतंय ताई ह्यांना?
ती ग- मी सांगितलं ना मगाशी, ते असं म्हणजे जर जास्त कामाचा लोड पडला ना
अयो अयो अयो
फेफरे येते, थोक लाईट गेली सत्य फेफरे येतात त्यांना.
लाईट गेली.
लाईट गेली दाजी.
हा लय टायमाला गेली.
अगं काय होतंय ह्यांना? दाजी,
उठताय ना? होय गोड तू आणि आ?
हा उठतो ना. हम्म
आ? मी काय म्हणते,
हम्म ये निघालोय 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 निघालोय.
असं नाही उठायचं तुम्ही. अगं ते काय ना, तो म्हणजे वेगळं समजू नको, असायला झाडलं ना व्यवस्थित होते, म्हणजे ती सवय आहे त्यांची.
दाजी झाडून घेतात का ताई?
चला.
हा
अ- अगं नाही, म्हणजे मी दाजीला झाडणार आहे, असं झाडलं ना ते येते आपलं वळणावर.
हा.
चला तुम्ही आत चला, आत चला. नको तिथले डोकं चालू वाटते होय. हा चल घरात चल. ते ऐकल ना, ते चला ना. का इज्जत जाते होय ते समोर. हा माझ्या घरात कधी एवढे तुम्ही येडे घातले नाहीत, पिंगा घातला नाही तिच्या तिच्या का भोवती एवढे घालायला लागले?
काय मेवणी आता मी काय गावाच्या मागे येड घालतोय तो.
हा मग एवढं सर मी काम सांगते तुम्हाला, काय तर बोलते
झाडून काढतो, झाडून काढतो ना मोठं.
ऐकला टाकते खाली. गप आवरायचं सगळं, डबा भरायचा, तिला काय भाजी आणायचं ते मी आणते, नीट कामाला निघायचं.
लय सुद्धा तू माझ्या वाईट वाचायच पाहिल्यापासून
किती सांगितलं ऐकत नाही, किती सांगितलं ऐकत नाही.
लागत आहे. लागत ना.
काय लागत आहे का ताई?
गप्प बस ना मग. हा?
काय नाही काय नाही. ते म्हणते काय पाहिजे बघ, लागत आहे म्हणलं की ते म्हणते
का बहिणी मोर माझी इज्जत घालवताय हो तुम्ही? ऐकत जा ना थोडं तर.
मग ते डबा बांधून
हा थांब, तुम्ही डबा मी नाण्याजवळ पाठवून देते, पटकन बाहेर जाते यायच्या आधी. हा
जातो माझा मी तिच्या घरी.
काय बाई माणूस आहे, ऐकत का नाही? अहो तुम्ही काय ऐकत नाही माझं?